हॅलो, नमस्कार. आजचा व्हिडिओ कुठलीही माहिती नाही आहे, तर आजचा व्हिडिओ खूप छान आहे. माझ्या कुंडीमध्ये एक छोटंसं पेरूचं रोप आलेलं होतं आणि एक सीताफळाचं रोप आलं होतं. तर मग ते कुंडीमध्ये काही येणार नव्हतं.
पूर्ण दाखवा ना.
तर मग मी त्यासाठी काय केलं, ते कुंडीतलं रोप यांच्याकडून उपटून घेतलं. ते पेरूचं जे रोप होतं तर तर ते मी आता नेऊन खाली लावणार होते. जे डिवायडर असतं ना दोन्ही रोडच्या मध्ये, तिथं स्पेस होता, माती पण होती, तर म्हटलं त्याच्यामध्ये लावूया. जर हे कुंडीत तर मोठं होणार नाही, मग तिथे तरी मोठं होईल. तर मग मी मी आणि आनंदी आम्ही दोघे निघालो झाड लावायला. ते रोपटं जे छोटंसं होतं ते लावायला.
कुठं चाललो आपण?
तर आनंदीला खूप उत्सुकता होती की हे झाड कसं लावायचं, काय करायचं.
कुठं? हं, चल, कुठं चाललो?
तर मग मी मुद्दामून तिला घेऊन निघाले होते की लहान मुलांना पण कळलं पाहिजे की आपण झाड कसं लावलं पाहिजे, काय केलं पाहिजे त्या झाडासाठी वगैरे होतं.
झाड लावायला. हं, चला.
आणि पाऊस पडलेला होता म्हणून मी ते म्हटलं चला ओली माती आहे, सगळे ओलं आहे, त्याच्यामध्ये लावून घेऊ. आणि तिला खूप आवडलं ते छोटं छोटंसं पाणी साठलेलं होतं. पाण्यात तिने उड्या मारल्या, मस्त मज्जा केली थोडीशी.
नाही.
आणि मग मी तिला घेऊन गेले. तर मग
हं, चल आपण हे असं झाड लावू.
पावसाळा चल, चल लवकर.
हम्म
पावसाळा चल. पावसा पावसा पडत असला लाटला म्हणून उडत असला, असं दान आहे ना.
हम्म
ह्याच्यामध्ये काय असतंय ना?
हम्म
ह्याच्यामध्ये काय असतंय?
त्याच्यामध्ये चिखल आहे.
आणि तसलं चिटकलं नाही ना? आणि मग तसलं लय ना? E B C D
हम्म हम्म
E S K X Y Z K L M N O P Q S. मस्ती मस्ती. ए तुझी धार हात होईल.
एक वर्ष वर्ष दीड वर्ष जर याला व्यवस्थित पाणी वगैरे घातलं तर मग याला पेरू पण येतील खायला. आणि हे होतं सीताफळाचं. सीताफळाचं खूप छोटंसं होतं, तर म्हटलं लावूया, आलं तर चांगलीच गोष्ट आहे. तर या पद्धतीनं मी रोडच्या मध्ये डिवायडरच्या तिथे दोन रोपटी लावलेली आहेत. तर बघूया आपण आता ही रोपटी कशी येते ते. तर माझी जी ही आयडिया कल्पना आवडली असेल तर तुम्ही पण नक्की असं ट्राय करा.
काय केलं आपण?
छान लावलं
झाड लावलं रस्त्याच्या मध्ये.
ते पण आणि ते पण दाबी लावली.
ते आहे आनंदीला खूप आवडलं हे. तर जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Thank you.